बुलेटिनच्या सुरुवातीला आपण पावसाच्या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. ठाणे, मुंबई, रायगडला आज पावसाचा red alert देण्यात आलेला आहे. दादर टीटी, सायन, किंग सर्कलच्या सखल भागामध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर तिकडे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी तुर्तास बंद ठेवण्यात आलेला आहे. पर्यायी मार्ग सुद्धा देण्यात आलेला आहे. मुंबईमधील रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे याच पावसामुळे. पश्चिम हार्बर आणि मध्य रेल्वे उशिरानं धावतायत. तिकडे वडाळ्यामध्ये पुन्हा monorail ही खोळंबलेली आहे. तांत्रिक बिघाडामुळे monorail बंद पडले. चेंबूरकडे जाणारी monorail बंद पडलेली आहे. तर मुंबईमधील रस्त्यावर देखील वाहतूक कोंडीचं चित्र पाहायला मिळतंय. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांची तिहेरी कोंडी झालेली आहे. लोकल, मोनो आणि रस्ते वाहतुकीवर या मुसळधार पावसाचा मोठा परिणाम झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे चार रिपोर्टर्स विविध भागामध्ये सध्या आहेत आणि त्यांच्याकडून या पावसाच्या संदर्भातील सगळे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. मुसळधार पावसामुळे मुंबईतली monorail पुन्हा खोळंबली आहे. चेंबूरकडे जाणारी monorail तांत्रिक अडचणीमुळे बंद पडल्यामुळे खोळंबली आहे आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील. दुसरीकडे मुंबईमध्ये सकाळपासून धुवाधार पाऊस सुद्धा सुरू आहे आणि त्याची सुद्धा अपडेट आपल्याला जाणून घ्यायची आहे. विशाल, सध्या monorail बंद पडलेली आहे, ही गेल्या महिनाभरातली तिसरी घटना आहे. सध्याची या सगळ्या संदर्भातली काय अपडेट आहे?
ऋतुजा, पहाटेपासूनच मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसाचा परिणाम मुंबईतील वाहतुकीवरती झालेला आहे. मग रस्ते वाहतूक असेल किंवा रेल्वे वाहतूक असेल, मोनोवरती सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. आणि या महिन्याभरात तिसऱ्यांदा monorail पावसामुळे बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. वडाळा अँटॉप हिल monorail स्थानकाच्या या ठिकाणीच काहीशा अंतरावरती ही monorail बंद पडलेली आहे. साधारणतः अशी माहिती मिळते की 6:30 वाजताच ही monorail बंद पडली होती. साधारणतः 17 ते 18 प्रवासी या मोनोरेलमधनं प्रवास करत होते. तात्काळ येथील नागरिकांनी आणि प्रवाशांनी अग्निशमन दलाला फोन केले की ही monorail अडकून पडलेली आहे, बंद पडलेली आहे आणि त्यामुळे अग्निशमन दल इथे तात्काळ दाखल झालं. आणि यानंतर आपण जर पाहायला गेलं तर या 17 ते 18 जणांची या मोनोरेलमधनं सुटका जी आहे ही करण्यात आलेली आहे. या सगळ्यांना सुखरूपरित्या बाहेर काढलेलं आहे. महिन्याभरात ही तिसऱ्यांदा monorail बंद पडल्यामुळे प्रवासी आणि मुंबईकरांचा संतप्त असं सवाल मोनो प्रशासनाला विचारले जात आहेत की सातत्यानं वेगवेगळी कारणांनी monorail बंद पडत असताना याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा का निघत नाही असा सवाल प्रवासी करतायत. कारण मोनोरेलचं जर आपण स्वरूप पाहायला गेलं तर तांत्रिक अडचणींमुळे बंद पडल्याचं कारण हे सातत्यानं दिलं जातं, मात्र या तांत्रिक अडचणी दूर का होत नाहीत अशा पद्धतीचा सवाल जो आहे हा केला जातोय.
अद्यापही अग्निशमन दल या ठिकाणी तैनात आहे, कारण का या बंद पडलेल्या monorail ला कपलिंग करून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. त्या प्रक्रियेसाठी काहीसा वेळ जो आहे हा लागू शकतो आणि त्याच अनुषंगानं आता जर आपण पाहायला गेलं तर ही monorail अशाच पद्धतीनं या मोनो ट्रॅकवरती बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते. आज हवामान खात्यानं मुंबई शहराला red alert जारी केलेला आहे. काही मिनिटांपूर्वी पावसानं काहीशी विश्रांती जी आहे ही घेतली होती, मात्र आता पुन्हा एकदा मुंबई शहरामध्ये पावसाला जी आहे ही सुरुवात झालेली आहे. या मुंबईत पावसामुळे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवरती मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला. अद्यापही मुंबईतील अनेक रस्त्यांवरती सखल भागात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. तर monorail असेल किंवा रेल्वे.
अगदी खरं आहे विशाल, गेल्या महिन्याभरातली ही तिसरी घटना आहे आणि पर्यायी व्यवस्था सुद्धा नाहीये, त्यामुळे सगळ्या नागरिकांचे आणि यातून प्रवास करणाऱ्यांचे, मुंबईकरांचे खास करून प्रचंड हाल होत आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दुसरीकडे मुंबईमध्ये सकाळपासून धुवाधार पाऊस बरसतोय. पहाटेपासूनच्या या पावसामुळे मुंबईतल्या सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार. अक्षय, सध्या तू कोणत्या परिसरामध्ये आहेस आणि तिथे नेमकी काय स्थिती आहे?
आपण जर बघितलं ऋतुजा, तर सध्या मी ईस्टर्न एक्सप्रेस हायवे परिसरामध्ये आहेत आणि आता जो मुंबईच्या चाकरमान्यांचा कामावर जाण्याची वेळ सुरू झालेली आहे. मुंबईची मध्य हार्बर आणि त्यासोबतच पश्चिम रेल्वे काहीशी उशिराने धावत आहे आणि याचाच परिणाम आपण जर बघितला तर मुंबईच्या रस्त्यावर बघायला मिळतोय. मुंबईच्या रस्त्यावर वाहतुकीचा वेग जो आहे काहीसा मंदावलेला आहे. पाण्याचा जोर आता थोडासा ओसरलेला आहे, त्यामुळं पाण्याचा जोर कमी झाला आहे आणि यामुळं जे सखल भागातलं पाणी साचलं होतं ते निचरा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र तरी आपण बघतोय की मुंबई पोलिसांच्या वतीनं जी वाहनं मुंबईकडनं ठाण्याच्या दिशेने चालली त्या मार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी झालेली आहे आणि रस्ते देखील वळवण्यात आलेले आहे. आज पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात सकाळपासून पावसाने हजेरी लावल्यानंतर मुंबईकरांचे चांगलेच हाल होताना आपल्याला बघायला मिळते. पुढील काही तास देखील मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे आणि अशातच अशा प्रकारचा पाऊस मुंबईमध्ये कायम राहिला तर आज दिवसभरात मुंबईचं जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत होऊ शकतं. ऋतुजा.
अगदी, त्यामुळे दिवसभर काळजी घ्यावी लागणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दरम्यान तिसरीकडे मुसळधार पावसामुळे मुंबईतले तिन्ही लोकल मार्गावर धीम्या गतीने सध्या वाहतूक सुरू आहे आणि तिकडची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिजवान शेख. रिजवान, सध्या लोकल सेवा काहीशी विस्कळीत झालेली आहे. वेळापत्रकासंदर्भात आता रेल्वे प्रशासनानं नेमकी काय माहिती दिली आहे?
आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. या सतत पडत असलेल्या पावसामुळे याचा फटका जो आहे तो मध्य रेल्वेवर आपल्याला दिसून येत आहे. मध्य रेल्वे असो किंवा पश्चिम रेल्वे असो किंवा हार्बर रेल्वे असो, याच्यावरती 15 ते 20 मिनिटं उशिरा रेल्वे ती धावत आहे. आणि आपण जर पाहिलं तर मी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरती आहे आणि मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत ते रेल्वे धरण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहे. आपण जर पाहिला तर याचा फटका जो आहे तो सर्वात जास्त मध्य रेल्वेवरती दिसून आहे. कारण आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य चाकरमाने आहे जे आपल्या घरातून मुंबईच्या दिशेने निघताना आपल्याला दिसून येत आहे. जे गाडी येत आहे त्या गाडीतून प्रवास करताना दिसतो कशा पद्धतीने या मध्य रेल्वेवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ते देखील झालेली आहे. दृश्य मी तुम्हाला मुंब्रा रेल्वे स्टेशन दाखवतो कशा पद्धतीने रेल्वेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जी गर्दी झालेली आहे. लोक जसं होत आहेत तसं त्याप्रमाणे रेल्वेमधून प्रवास करत आहे आणि जीव मुठीत धरून या ठिकाणी लोक जे आहेत ते लोकलमधून प्रवास करते. संपूर्ण चित्र मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने लोक आहेत ते रेल्वेने प्रवास करताना आपल्याला दिसून येत आहे की जीव जे आहे ते मुठीत धरून अनेक वेळा अशा पद्धतीने जे प्रवास करताना अनेक लोकांचा जीव देखील याच्यामध्ये गमावताना चित्र आपल्याला अनेक वेळा दिसून आलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर दुसरा पर्याय नाही का, अनेक जे चाकरमाने त्यांच्याकडे नाही, त्यामुळे जे रेल्वे येत आहे त्याच्यामुळे या सर्व जे चाकरमाने ते देखील प्रवास आहे. सकाळच्या वेळी आहे आणि पिकावर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे कर्जत, कसारा, खोपोली येथून जे मोठ्या प्रमाणात चाकरमाने आहेत ते मुंबईच्या दिशेने रवाना होतात. काही चाकरमाने आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, किती वाजता आपण घरातून निघालेले आहे आणि किती वेळ झाला मुंब्रा स्टेशनवर थांबलेला?
8 बजे 9 बज गए, अभी तक गाड़ी में चढ़ने नहीं मिली। एक घंटा हो गया, अभी एक घंटा और लगेगा, तब चढ़ने जैसा लगेगा।
तो जिस तरीके से बरसात लगातार बरस रही है उसकी वजह से कहीं ना कहीं दिक्कत हो रही है.
दिक्कत बहुत ज्यादा है, बरसात भी नहीं रहती, दिक्कत ऐसी ही रहती है। बात है, बरसात का कोई लेना देना नहीं है, बरसात में लेट रहती है, अगर बगैर बरसात के भी गाड़ी है ना, यही कंडीशन में आती है।
तर आपण पाहिलं ऋतू, या अशा पद्धतीने अनेक चाकरमानी हे त्रस्त झालेले आहे की वेळेवर लोकल येत नसल्यामुळे त्यांना देखील याचा फटका जो आहे तो बसत आहे. कारण 15 ते 20 मिनिटं उशिरा जे तिन्ही जे मध्य रेल्वे आहे, पश्चिम असो, मध्य असो किंवा हार्बर असो, यावरती मोठ्या प्रमाणात लोकांना जे आहे ते लोकल भेटत नाही. त्यामुळे संपूर्ण जी गर्दी आहे ती अनेक स्टेशनवरती आपल्याला दिसून आहे. अनेक सखल भाग आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं.
अगदी खरं आहे रिजवान, आणि आठवड्याचा पहिला दिवस आहे, अनेकांना ऑफिस गाठायचं आहे आणि त्यातच एकीकडे वाहतूक कोंडी, दुसरीकडे लोकल सेवा काहीशी विस्कळीत झालेली आहे आणि असा प्रचंड फटका हा मुंबईकरांना सहन करावा लागतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.